नाशिकमधले आदिवासी शेतकरी जेलभरो आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. नाशिकमधील आदिवासी शेतकरी आंदोलनाचा आजचा 8वा दिवस आहे. आंदोलकांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम आज संपणार आहे आणि मुदत संपूनही मागण्यांसंदर्भात जीआर न निघाल्यामुळे शेतकरी जेलभरो आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. गेले 8 दिवस हे सगळे शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नाशिकमध्ये ठाण मांडून आहेत. सातत्यानं आपल्या मागण्या लावून धरतायत आणि जेलभरो आंदोलन करण्याची तयारी आता दाखवतायत, कारण अल्टिमेटम आता संपलाय. प्रतिनिधी कुशल पाटील यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स आपण घेऊयात. कुशल, काय नेमकं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे? आज तरी तो जीआर निघण्याची काही चिन्ह दिसतायत का?
बरोबर रिद्धी, खरं तर 8 दिवसापूर्वी nashik जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागातले आदिवासी बांधव जे ते आपल्या प्रमुख 3 मागण्या ज्या आहेत, वन हक्का जमीन कायदा असेल, पेन्शन योजना असेल कर्मचाऱ्यांची किंवा मग कांद्यावरची निर्यात बंदी असेल, अशा 3 मागण्या घेऊन 8 दिवसापूर्वी नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती लाल वादळ आलं होतं.
हम्म हम्म हम्म
सरकार आणि मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळामध्ये वारंवार चर्चा होताना दिसून येत आहेत, बैठक होताना दिसून येत आहेत, मात्र या मागण्यांवरती कुठलाही तोडगा निघत नसल्याने आता शेतकरी नेते असतील किंवा आंदोलक असतील हे आक्रमक झालेले आहे आणि त्यांनी थेट सरकारला जेल भरोचा इशारा दिलेला आहे.
हम्म
खरं तर 8 दिवसापासून हे लोक याच ठिकाणी आलेले आहेत.
हम्म
nashik जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या आदिवासी परिसरातले असतील, ठाण मानून जे ते या ठिकाणी बसले आहेत.
जी
त्याच्यामुळे आता सरकारला पुढील इशारा यांच्याकडनं देण्यात आलेला आहे. मागण्या जर आज पूर्ण नाही झाल्या किंवा चर्चेतनं तोडगा नाही निघाला तर जेल भरो आंदोलन जे ते आज या ठिकाणी करण्यात येईल असं यांच्याकडनं इशारा देण्यात आलेला आहे.
हम्म बरं कुशाल, पण अशा पद्धतीने जर शेतकरी आक्रमक झाले तर अडचण निर्माण होऊ शकते, त्याच्यामुळे सरकारकडून काही तयारी केली जाते का? प्रशासन कुठल्या पद्धतीने सज्ज आहे का पोलीस बंदोबस्त किंवा इतर गोष्टींसाठी?
खरं तर मोर्चेकरांची जी भूमिका आहे ते ठाण मानून बसलेले आहे. जिल्हाधिकारी वारंवार यांच्याशी चर्चा करतायत किंवा सरकारशी जिल्हाधिकारी प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी जाऊन त्यांच्याशी देखील चर्चा केली जाते, संबंधित मंत्रालयातल्या मंत्र्यांशी किंवा सचिवांशी बोललं जाते, मात्र या चर्चेतनं कुठलाही तोडगा निघत नसल्याने शेतकऱ्यांनी आता कडक असा पवित्रा जो आहे आंदोलनाचा तो या ठिकाणी घेताना दिसून येत आहे.
निश्चित. जी कुशाल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.